नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता वातावरण क्लिअर झालेलं आहे आणि धुऱ्याहून थोडीशी वयानी आलेली आहे शेतकरी मित्रांनो. तर थोडंसं गवत आहे आपलं धुऱ्यानं सोयाबीनमध्ये. हे तुम्हाला दिसते ना गवत, हे बघा, हे पूर्ण कापायचं आहे आपल्याला आणि हे पूर्ण कापून झालेलं आहे एक साईड, हे बघा. आणि असा जर काच कचरा कापला आपण हार्वेस्टरनं जर सोयाबीन काढलं तर सोयाबीनला कचरा म्हणजे कचऱ्याचा जो काही रस निघतो सोयाबीनला लागणार नाही, सोयाबीन हिरवं निघणार नाही, नाही तर कचरा त्या सोयाबीनलेच लागते शेतकरी मित्रांनो. तर तुम्हीही कापून घ्या जिथे वयाने आले असेल तिथे. आता बघा ह्या असं दिसते, नंतर कापल्यानंतर बघा कसं सफा दिसते. शेतकरी मित्रांनो, आता पहा किती सफा दिसते कापल्यानंतर. अशा पद्धतीने तुम्ही सफा करा शेतकरी मित्रांनो, करून सोयाबीन आपलं चांगलं निघेल. पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.